महाराष्ट्रातील प्रत्येक घरोघरी बनवला जाणारा नाश्त्याचा एक प्रकार म्हणजे कांदे पोहे. तर आता तुम्ही म्हणसाल कांदे पोहे काय दाखवते, पण कांदे पोहे बनवताना आपण अशा बऱ्याचशा चुका करतो ज्यामुळे कांदे पोहे जे आहेत ते चिवट वातट होतात किंवा जास्त वेळ ठेवले तर ते मऊ राहत नाहीत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी मऊ लुसलुशीत अशी कांदे पोह्याची रेसिपी. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे कांदे पोहे आहेत याचा अजिबात लगदा किंवा चिवट झालेले नाहीत, तर अगदी मऊ सुटसुटीत असे हे कांदे पोहे तयार झालेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यासाठी बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स सांगितल्यात ज्यामुळे आपले जे कांदे पोहे आहेत ते छान मऊ सुटसुटीत आणि अजिबात चिवट होणार नाहीत. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर कांदे पोहे बनवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण किती प्लेट कांदे पोहे बनवणार आहोत त्या अंदाजानुसार इथे आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी मुठीने म्हटलं तर अगदी 4 मुठी पोहे घेते. तर या 4 मुठी पोह्यामध्ये आपले 4 प्लेट्स कांदे पोहे तयार होणार आहेत. तर आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे चाळणीने एका चाळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, यामध्ये काही धूळ असते किंवा पावडर असते, कचरा असतो, तो बाजूला निघला जातो. तर अशा प्रकारे काही कचरा वगैरे असेल तर तो देखील आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चाळून घेतल्यामुळे ताटामध्ये खाली याचा कचरा पडलेला आहे. तर असं चाळून घेतल्यामुळे पोहे जे आहेत त्यामधला कचरा निघून जातो आणि यामुळे पोह्याचा अजिबात लगदा होत नाही. तर हे महत्त्वाची सिक्रेट टिप्स आहे आपली. तर आता आपण हे जे पोहे आहेत ते असेच चाळणीमध्ये एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर असेच चाळणीमध्ये धुवून घेतल्यामुळे काय होतं, यामुळे एक्स्ट्राचं पाणी राहत नाही, त्यामुळे पोहे जे आहेत ते छान अगदी मऊसूत भिजले जातात. तर इथे मी खाली एक भांडं देखील ठेवले पाणी नितळण्यासाठी. तर आता यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालते. पोह्याला लागेल इतकंच मीठ घालायचं आहे, संपूर्ण पोह्यासाठीचं मीठ आत्ताच नाही घालायचं. त्याचबरोबर अगदी चमच्याभर इथे मी साखर देखील घालते. तर इथे आपण 4 प्लेट्स पोहे बनवणार आहोत, तर 4 प्लेट्स पोह्यासाठी 1 चमचा साखर अगदी पुरेसी आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस देखील लागणार आहे, तो देखील मी आत्ताच इथे घालते. तर लिंबाचा रस आत्ता घातल्यामुळे काय होतं, पोहे जे आहेत त्याचा लगदा होत नाहीत, अगदी मोकळे सुटसुटीत असे हे पोहे तयार होतात. तर आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊ. तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवू आणि दुसरी तयारी करून घेऊया.
तर इकडे मी अगदी 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर वाटीने म्हटलं तर अगदी 1 वाटी इतका हा बारीक चिरलेला कांदा आहे. कांदे पोहे बनवताना कांदा आपल्याला जास्तच घालायचा आहे, कारण कांद्यामध्ये जे पाण्याचं मॉइश्चर असतं ते पोह्यामध्ये उतरतं आणि त्यामुळे आपले जे पोहे आहेत अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. त्याचबरोबर इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील घेतलेत आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्या देखील मी बारीक अशा चिरून घेते. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मला थोडेसे तिखट पोहे आवडतात म्हणून मी थोडी जास्त मिरची घेतले. तर इकडे मी लो मिडियम गॅसवरती कढई देखील गरम करण्यासाठी ठेवले. कढई चांगली गरम झाली की यामध्ये अगदी पळीभर आपल्याला तेल घालायचं आहे. तर अगदी नाश्त्याच्या चमच्याने म्हटलं तर 4 ते 5 चमचे हे तेल आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. तर आता आपण लो मिडियम गॅसवरती हे जे शेंगदाणे आहेत ते अगदी खमंग आणि खुसखुशीत असे तेलामध्ये भाजून घेऊया. शेंगदाणे खमंग भाजले तरच पोह्यामध्ये त्याची जी चव आहे, अगदी खुसखुशीतपणा जो आहे तो अप्रतिम लागतो. तर इथे बघा 1.5 ते 2 मिनिटांमध्येच अगदी शेंगदाणे जे आहेत ते खमंग आणि खुसखुशीत भाजले गेलेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ. तर शेंगदाणे बाजूला काढून घेतले की याच तेलामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायचे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे देखील घालू. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे, त्यामुळेच त्याचा जो फ्लेवर आहे तो पोह्यामध्ये छान असा उतरला जातो. तर इथे बघा जिरे आणि मोहरे चांगले तडतडली गेलेत, जिरे चांगले फुलले गेलेत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर अगदी चिमूटभर इथे मी हिंग देखील घालते. हिंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आता ही खमंग अशी फोडणी अर्धा मिनटं चांगली परतून घ्यायची. तर इथे फोडणी तयार झाले. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर आता गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियम ठेवायची आणि लो मिडियम गॅसवरतीच आपल्याला हा कांदा जो आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर भाजण्यासाठी इथे मी आत्ताच चवीपुरतं मीठ देखील घालते. तर याआधी आपण पोह्यामध्ये थोडंसं मीठ घातले, त्यामुळे अगदी अंदाजानुसारच घाला. तर आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण कांदा नेहमी अगदी लो मिडियम गॅसवरतीच भाजायचा. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती कांदा जर भाजला तर त्याचा कडवटपणा पोह्यामध्ये लागतो. तर इथे बघा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हा कांदा चांगला भाजला गेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद आणि हळद घातल्यानंतर देखील आपण एक अर्धा मिनटं हे परतून घ्यायचं.
तर इथे आपली कांदे पोह्याची जी फोडणी आहे ती तयार आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवून घेतलेले पोहे. गॅस अगदी लो ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता पोहे जे आहे ते अजिबात याचा लगदा झालेला नाही, अगदी मोकळे सुटसुटीत असे हे पोहे तयार झालेले आहेत, भिजलेले आहेत. तर आता आपण अगदी हलक्या हाताने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आठवड्यातून 4 वेळा तरी आपल्याकडे हा नाश्ता असतोच, तरी देखील आपल्याकडून काही चुका होत असतात, त्यामुळे पोहे जे आहेत ते चिवट होतात, वातट होतात. पण या पद्धतीने तुम्ही जर पोहे बनवले तर अजिबात बिघडणार नाही. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे भाजून घेतलेले शेंगदाणे. त्याचबरोबर इथे मी थोडासा पाण्याचा हपका मारते. तर अगदी 2 ते 3 चमचे इथे मी पाणी वापरते. तर असं केल्यामुळे काय होतं, आपले जे पोहे आहेत जर तुम्ही 4 ते 5 तास जरी ठेवले तर अगदी मऊ आणि लुसलुशीत राहतात. कांदे पोहे बनवताना ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता हे मिक्स करून घेतलं की आता यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी मंद गॅसवरती याला 1 ते 1.5 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची. तर इथे 1 ते 1.5 मिनटं झालेले आहेत, पोह्याला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर आता वाफ काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपण गॅस बंद करायचा आणि हे एकदा हलवून घ्यायचं. तर आता यावरती आपल्याला घालायचं आहे किसलेलं ओलं खोबरं, त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची. तर काय अप्रतिम कमाल हे पोहे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता लगेच आपण हे गरमागरम कांदे पोहे एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे कांदे पोहे नक्की करून पहा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत ज्यामुळे आपले जे पोहे आहेत ते अजिबात चिवट किंवा वातट होणार नाही, अगदी जास्तीत जास्त वेळ ते मऊ आणि लुसलुशीत राहणार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.